पिता आणि पुत्रा आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही पाप करू नये म्हणजे देवाच्या इच्छेच्या विरुद्धामध्ये जाऊ नये, म्हणजे हे आहे आमची खरी भक्ती. आमची खरी भक्ती कोणती आहे? आमची खरी भक्ती हे आहे की आम्ही देवाच्या इच्छेच्या विरुद्धात जाऊ नये. ठीक आहे, आम्ही प्रार्थना करतो, आपण प्रार्थना केलंच पाहिजे, भक्ती केलं पाहिजे, देवाची स्तुती केली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे, बायबल वाचलं पाहिजे, ते भक्तीच आहे. परंतु त्याच्याही पलीकडे भक्ती म्हणजे मी देवाच्या इच्छेच्या विरुद्धात जाऊ नये. म्हणजे जेव्हा मी माझा व्यवहार पाहतो, मी माझे कार्य पाहतो, मी माझ्या सवयी पाहतो, तेव्हा समजा मला समजत असेल का मी हे माझी सवय देवाच्या इच्छेनुसार करत आहो किंवा इच्छेच्या विरुद्धामध्ये करत आहो, तेव्हा मला समजते का मी पाप करत आहो की सत्य करत आहो. आणि जेव्हा मी पाप करत आहो म्हणजे मग देवाच्या विरुद्धामध्ये जात आहो, आणि देवाच्या विरुद्धामध्ये जेव्हा जात आहो म्हणजे मी देवाचा अपमान करत आहो. म्हणजे प्रार्थना करताना मी देवाचा मान करतो आणि माझे काम करताना देवाचा अपमान करतो, म्हणजे हे दोन विरोध आहेत. म्हणून परमेश्वर म्हणत आहे नित्य प्रार्थना करा. संत पौल म्हणत आहे नित्य प्रार्थना करा. म्हणजे आम्ही मंदिरात असताना, पूजा बलिदानामध्ये असताना सुद्धा प्रार्थना करावं, आणि जेव्हा आम्ही काम करताना, व्यवहार करताना आणि आम्ही आमचे आचरण करताना तेव्हा सुद्धा आपण प्रार्थना करावं. मग प्रार्थना करावं म्हणजे काय? म्हणजे प्रार्थना करावं म्हणजे फक्त दे देवा दे देवा दे एवढंच म्हणत राहणे नाही, परंतु ते सत्य करणे, सत्य करणे. मी सत्य आहो किंवा नाही ते मला समजते. अंतकरणातून अंतकरणातून आपण विचार करावा की मी सत्य आहो, आणि जेव्हा मी सत्य स्वीकार करतो तेव्हा मी देवाची प्रार्थना करतो. जेव्हा जेव्हा मी सत्याला स्वीकार करतो त्यावेळेस मी प्रार्थना करतो, आणि मी प्रार्थना करताना देवाचा सन्मान करतो, देवाची इच्छा पूर्ण करतो. व्यवहार करताना जेव्हा माझं मन किंवा माझी इच्छा वाईटाकडे जात आहे किंवा माझं मन मला काहीतरी वाईट करण्यासाठी प्रवृत्त करत आहे, तेव्हा मला आठवण झाली पाहिजे की हे देवाच्या विरुद्धामध्ये आहे. आणि म्हणजे देवाच्या विरुद्धामध्ये जाणे म्हणजे प्रार्थनापासून दूर जाणे, देवाची इच्छा मोडणे म्हणजे पाप करणे. प्रियजनो, आम्ही स्तोत्र एक्कावन्न मध्ये आम्ही वाचतो, दावीद राजाने पाप केले, आणि जेव्हा त्यांनी पाप केले त्याला समजून आलं की त्याच्यातून देवाची कृपा नष्ट झालेली आहे, त्याच्या कार्यामध्ये सफलता नाही आहे, त्याच्यामध्ये जोश राहिलेला नाही. जो जोश त्याच्यामध्ये होता, जो त्याच्यामध्ये सत्य होतं ते नष्ट झालेलं आहे. आणि मग एका पाठी एक, एका पाठी एक त्याचं मन एक पाप वाचवण्यासाठी दुसऱ्या पापाकडे त्याचं मन जाणे, ते दुसरं पाप झालं त्याला वाचवण्यासाठी तिसऱ्या पापाकडे, अशा प्रकारे त्याची वृत्ती होऊन गेली. तेव्हा त्याला खूप पश्चाताप झाला का देवा मी काय केलो, मी पाप केलो, मी पाप केलो म्हणून तो रडला आणि तो देवाकडे प्रार्थना केली त्यांनी. आणि स्तोत्र एकावन्न त्यांनी लिहिलं आणि तो म्हणत आहे, आपण स्तोत्र एकावन्न स्तोत्र एकावन्न ओवी चार मध्ये आम्ही वाचतो, पहा, तुझ्या विरुद्ध तुझ्या विरुद्धच मी पाप केले आहे, तुझ्या विरुद्ध मी पाप केले आहे. म्हणजे देवाच्या विरुद्ध जे काही आम्ही वाईट करतो ते प्रत्येक वाईट देवाच्या विरुद्धात आहे. आम्ही कधी कधी एक दुसऱ्याला फसवतो. आम्ही आम्हाला वाटतं का मी त्याला फसवलो आणि माझा फायदा झाला, परंतु त्याच्यामध्ये आम्ही काय केलो, मी त्या व्यक्तीला फसवलो म्हणजे देवाला धोका दिलो, देवाच्या इच्छेच्या विरुद्धामध्ये गेलो म्हणजे देवाला आम्ही धोका देण्याचा प्रयत्न केलो. म्हणजे प्रत्येक गोष्ट जेव्हा आम्ही करतो तेव्हा देवाचा अपमान करतो, देवाचे प्रत्येक पाप करतो ते देवाच्या इच्छेच्या विरोधामध्ये आहे. आणि जेव्हा दाविदाला हे समजलं तेव्हा दाविदाने पश्चाताप केला. त्याने म्हटलं, तुझ्या विरुद्ध तुझ्या विरुद्धच मी पाप केले आहे, तुझ्या दृष्टीने जे वाईट ते मी केलेले आहे, तुझ्या दृष्टीने जे वाईट ते मी केलेले आहे, म्हणून तू बोलशील तेव्हा न्यायी ठरशील. म्हणजे तू जसा काही माझा न्याय करशील ते योग्यच आहे, कारण मी पापच केलेलं आहे, मी पाप केलेला, तुझ्यापासून दूर गेलेला आहो, मी नरकाच्या वाटेने गेलेला आहो, अशा प्रकारे म्हणत आहे. व निवाडा करशील तेव्हा निस्पृह ठरशील, म्हणजे तू माझा निवाडा करशील तेव्हाही मी त्याच्या योग्य आहो, कारण मी पाप केलेले आहो असं म्हणत आहे. आणि पुन्हा म्हणत आहे, पहा मी जन्माचाच पापी आहे. प्रियजनो, सुंदर वचन याच्यावर सांगत आहे. त्यांनी म्हणत आहे, मी का म्हणून पाप केलो, मला पाप करायची का गरज पडली, मला काय कमी होतं, मी का म्हणून पाप केलो, सर्व काही होतं माझ्याकडे तरी परंतु मी पाप पाप पापात पडलो. कारण याला कारण हे आहे की मी जन्माचाच पापी आहो, जन्माचाच पापी आहो. तू माझ्या अंतर्यामाला ज्ञानाची ओळख करून दे. पहा मी जन्माचाच पापी आहे, माझ्या आईने गर्भधारण केले तेव्हाचाच मी पातकी आहे, तेव्हाचाच मी पातकी आहे. प्रियजनो, आम्ही सुद्धा पाप करतो, आम्ही पुष्कळदा प्रयत्न करतो पापापासून दूर जाण्यासाठी, परंतु आमच्या ज्यांना जमत नाही, आम्ही पापात पडतो, कारण आम्ही पापामध्ये जन्मलेले आहो. आमच्या आमच्या हृदयामध्ये, आमच्या मनामध्ये, आमच्या आमच्या अंतकरणामध्ये पापाचा एक ओढ आहे, म्हणून आम्हाला पापापासून दूर राहण्यासाठी प्रयत्न करावा लागते, प्रयत्न करत करतच राहावं लागते. प्रत्येक माझ्या गोष्टीकडे, माझ्या शब्दाकडे, माझ्या कार्याकडे मला लक्ष दिलं पाहिजे का मी पाप करतो का? मी असं बोलत आहो तर पाप करतो का? मी हे कार्य करताना मी पाप करतो का? कोणाला त्रास देताना मी पाप करतो का? कोणाचे वाईट करताना मी पाप करतो का? मी देवाच्या विरुद्ध जात आहो, हे आपण ओळखलं पाहिजे. प्रिय बंधू आणि भगिनीनो, देवाने आम्हाला एवढं ज्ञान दिलेलं आहे. प्रिय बंधू आणि भगिनीनो, देव आम्हाला अनाडी ठेवू इच्छित नाही. आम्हाला ज्ञानाकडे प्रभू आम्हाला बोलवत आहे. आम्ही ज्ञान प्राप्त करूया. पाप काय आहे, पाप आम्ही कसे करतो आणि पापाद्वारे आम्ही कसे देवापासून दूर जातो, आम्ही का पाप करतो आणि आम्हाला पाप करायची गरज आहे का, का म्हणून आम्ही पापात पडतो. प्रियजनो, पापापासून वाचण्यासाठी आम्हाला या शरीराला तोडावं लागते, या शरीराला इजा करावं लागते. आम्हाला पापापासून वाचण्यासाठी आम्हाला काही सहन करावं लागते, आमच्या काही सुख सोयी आम्हाला सोडून द्यावं लागते. कधी कधी आम्ही पापाच्या गोष्टी केलो, पाप केलो तर आम्हाला आनंद वाटते, तो आनंद आम्ही सोडून दिला पाहिजे. आणि जेव्हा आम्ही सत्याला स्वीकार करतो तेव्हा आम्हाला दुःख होते, ते आम्ही दुःख स्वीकार केलं पाहिजे. कधी कधी आम्हाला आपला अपमानही स्वीकार केला पाहिजे, कधी कधी आम्ही सहन केलं पाहिजे, कधी कधी आम्ही आम्ही सत्यासाठी थोडस घाम गाळला पाहिजे, कधी कधी आम्ही त्रास झाला तरी सहन केलं पाहिजे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवाला शरण जाऊया. मी कोण आहे, मी का पाप करतो, मी का मन मी का सत्याचा शोध घेत नाही, मी का वाईटाकडे माझी ओढ आहे, हे सर्व आपण देवाच्या चरणी बसून आपण देवाला विचारूया आणि देवाकडून आशीर्वाद घेऊया. आणि जेव्हा आम्ही देवाला आशीर्वाद विचारतो, देवाला आशीर्वाद मागतो, देव आम्हाला आशीर्वादित करतो आणि देवाच्या कृपेने आम्ही ज्ञान प्राप्त करू शकतो. प्रियजनो, आपण प्रयत्न करूया, प्रार्थना करूया, देवाच्या इच्छेनुसार आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करूया आणि पापापासून दूर राहण्याचा आपण प्रयत्न करूया.